राज्यातील शेतकऱ्यासाठी एक चिंता लावणारी बातमी आता या ठिकाणी समोर आलेली आहे. पुढील पंधरा दिवस या दहा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होणार नाही असा गंभीर इशारा हवामान खात्याकडून आता देण्यात आलेला आहे. पुढील पंधरा दिवसामध्ये इतका भयंकर असा पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे की गेल्या दहा वर्षामध्ये असा पाऊस कधीच पडलेला नव्हता. इतका मोठा पाऊस या दहा जिल्ह्यामध्ये पडणार असल्याची सगळ्यात मोठी अपडेट या ठिकाणी आत्ताच पाच मिनिटापूर्वी हवामान खात्याकडून नवीन अंदाज या ठिकाणी जाहीर करण्यात आला आहे. सलग पंधरा दिवसासाठी हा पाऊस पडणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आजपासून सर्वात मोठ्या पावसाला या ठिकाणी सुरुवात होत आहे. आज रात्रीपासून काही जिल्ह्यामध्ये ढगफुटी देखील होणार असल्याचं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा त्रास आता इथून पुढे सहन करावा लागणार आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. कारण मोठा पाऊस सलग पंधरा दिवस पडत असल्यानं यापुढे काढण्याला आलेल्या पिकाला देखील मोठा धोका असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल अशा दहा प्रकारच्या पिकांना यामध्ये सगळ्यात मोठा धोका असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. गेल्या आठवड्यापासून पाहायला गेलं तर सलग दररोज अतिमुसळधार पाऊस पडत आहे. त्यातच आजपासून पंधरा दिवस सलग पाऊस असाच पडत असल्याने या ठिकाणी मोठे अपडेट हवामान खात्याकडून आत्ताच पाच मिनिटांपूर्वी जाहीर आलेला आहे. या भागामध्ये पुढील पंधरा दिवसासाठी अजिबात पावसाचा खंड नसणार नाही. आता पुढील पंधरा दिवस सलग पाऊस एकसारखा तुफान कोसळणार असल्याची सगळ्यात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. दहा जिल्ह्यामध्ये आता पंधरा दिवसासाठी सूर्यदर्शन सुद्धा होणार नसल्याची मोठी अपडेट या ठिकाणी आता समोर आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यासाठी एक धक्का देणारी आणि वाईट बातमी या ठिकाणी म्हणावी लागेल. तसेच काही जिल्ह्यामध्ये आता या ठिकाणी आनंदाची बातमी देखील आता समोर आली आहे. ते म्हणजे आता पाऊस त्या ठिकाणी दहा जिल्ह्यामध्ये बंद सुद्धा होणार आहे. दहा जिल्ह्यामध्ये तुफान त्या ठिकाणी पाऊस पंधरा दिवसासाठी कोसळणार आहे. अजिबात पावसाचा खंड नसल्याची बातमी देखील समोर येत आहे. त्यातच आनंदाची बातमी देखील आता दोन टप्पे पडलेत. दहा जिल्ह्यामध्ये पाऊस त्या ठिकाणी पंधरा दिवसासाठी मुसळधार पाऊस आहे आणि दहा जिल्ह्यामध्ये आनंदाची बातमी आहे की त्या ठिकाणी पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे आता पाहायला गेलं तर सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्याचा इथून पुढे जर तुम्ही पावसाचा अंदाज बांधला, त्या ठिकाणी तुम्ही अंदाज लावत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बांधायचा आहे. पावसाबद्दल एक धक्का देणारी बातमी आता म्हणावी लागेल, कारण काढणीला आले पिके आता नेमकी कशी निघणार याची तुम्ही वाट बघत असाल. तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आलाय. आत्ताच पाच मिनिटांपूर्वी पुढील पंधरा दिवसासाठी या दहा जिल्ह्यामध्ये पावसाचा खंड अजिबात नसणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी पाऊस हा तुफान कोसळणार आहे आणि उरलेल्या दहा जिल्ह्या मात्र पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे. असं सुद्धा आनंदाची बातमी या दहा जिल्ह्याची आणि दुःखाची बातमी या दहा जिल्ह्यासाठी या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा पाऊस बंद होण्याच्या मार्गावर असलेल्या जिल्ह्यामध्ये आहे का? नेमकं पाऊस त्या ठिकाणी तुफान कोसळणाऱ्या पुढील पंधरा दिवसासाठी मुसळधार पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यामध्ये आहे, नेमकं कोणत्या यादीमध्ये आहे या ठिकाणी अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. ते तुम्ही आता या ठिकाणी लक्ष देऊन बघायचं आहे. अरबी समुद्रामध्ये एक वेगळीच अचानक परिस्थिती निर्माण झाल्यामुळे राज्यामध्ये पुढील पंधरा दिवस सलग एकसारखा पाऊस पडेल असं या ठिकाणी सांगण्यात देखील आलेलं आहे. काही जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये मात्र या ठिकाणी पाऊस बंद होण्याच्या मार्गावर होणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं, यासाठी खबरदारी काय घ्यायची याची सूचना सुद्धा या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. शेतकऱ्यासाठी मोठा अलर्ट असू शकतो, कारण सोयाबीन, कापूस, तूर अशा पिकांना या यामध्ये दहा जिल्ह्यामध्ये मोठा धोका जिल्ह्यासाठी सांगण्यात देखील आलेला आहे. त्या ठिकाणी हातात तोंडाशी आलेलं पीक वाया जाण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. तर काही जिल्ह्यामध्ये पहिला आनंदाची बातमी आली, त्या ठिकाणी पाऊस बंद होऊन तुमचं जे काढणीला आलेलं पीक आहे ते व्यवस्थित तुमचं उत्पन्न निघण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. त्यामुळं सप्टेंबर महिन्याच्या या शेवटच्या आठवड्यामध्ये पाऊस कसा असेल याचा जर तुम्ही अंदाज या ठिकाणी लावत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक दोन मिनिटासाठी आता बघायचा आहे. आता बघा, शेतकऱ्यासाठी अतिशय दुःखद बातमी या ठिकाणी आलेली आहे, ती म्हणजे पावसाला आता तुम्ही वैतागला आहात. गेल्या आठवड्यापासून मुसळधार पाऊस पडत आहे. शेतकऱ्यांना भीती लागली आहे की त्या ठिकाणी तुमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल अशा प्रकारची पिकं त्या ठिकाणी काढणीला आलेत, हातात तोंडाशी आलेला घास नुकसान होऊ शकतं की काय असं त्या ठिकाणी तुम्हाला भीती वाटत आहे. त्यातच आनंदाची बातमी आली म्हणजे त्या दहा जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे. तर त्या दहा जिल्ह्यामध्ये पुढील पंधरा दिवस सलग पाऊस त्या ठिकाणी पडणार असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा नेमकं कोणत्या यादीमध्ये लगेच तुम्हाला आता पाहायचं आहे. आता बघा, पाच मिनिटांपूर्वी हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आले की पुढील पंधरा दिवस सलग दहा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस, ढगफुटी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आले. मग आता कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्ह्याचा नंबर लागतोय हे सुद्धा आता या ठिकाणी पाहणं अतिशय गरजेचं आहे. या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले की या दहा जिल्ह्यांना पंधरा दिवसासाठी डबल तीव्रतेचा रेड अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक वेगळीच परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते, ज्यामुळे दहा जिल्ह्यामध्ये पुढील पंधरा दिवसासाठी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. पण काही जिल्हे असे आहेत ज्या दहा जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे इथून पुढे दोन मिनिटं लक्ष देऊन बघायचं आहे. तुम्ही जर तुमच्या शेतामधून सोयाबीन काढणीला तुमचा आला असेल, कापूस त्या ठिकाणी तुमचं कापसाचं पीक व्यवस्थितपणे जोमानं आलं असेल, मटकी आले असेल, मक्का आले असेल, कोणती जर पिके तुम्हाला काढणीला आले असतील तर इथून पुढचं त्या ठिकाणी वेळापत्रक पावसाचं कसं असणार आहे हे तुम्ही दोन मिनिटाच्या आतमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी समजावून घ्यायचं आहे. आता बघा, दहा जिल्ह्यामध्ये पुढील दहा दिवस पाऊस सलग पडणार आहे. यामध्ये घराघरामध्ये पाणी देखील शिरण्याची शक्यता आहे.
शेतामध्ये पाणी साचून राहण्याची देखील शक्यता आहे. नदी नाले दुथडी भरून वाहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नदीला पूर येण्याची देखील शक्यता आहे. यामध्ये कृष्णा नदी असेल, गोदावरी नदी असेल, पंचगंगा नदी असेल, त्यामध्ये तुमच्या जिल्ह्यातील चंद्रभागा नदी असेल, काही तुमच्या गावांना नदी लाभले त्यामध्ये पूर येण्याची शक्यता या दहा जिल्ह्यामध्ये आता वर्तवण्यात आले. आता बघा, पुढील पंधरा दिवसासाठी अतिवृष्टीचे जिल्हे या ठिकाणी सांगण्यात आले आहेत. यामध्ये धरणसाठ्यातील पाणी प्रचंड पातळीने वाढणार आहे. नदी पात्र त्या ठिकाणी मोठे होऊन भरून वाहण्याची शक्यता देखील आहे. या नदीकाठचे जी गावे आहेत ती पाण्याखाली देखील जाण्याची शक्यता आहे. या ठिकाणी महत्त्वाची बातमी शेतकऱ्यासाठी आली आहे, ती म्हणजे असं का झालं अचानक? बघा, बंगालच्या उपसागरामध्ये काही विशेष वेगळी परिस्थिती अचानक निर्माण झाल्यामुळे संपूर्ण राज्याला पुढील पंधरा दिवसाच्या आतमध्ये या दहा जिल्ह्यामध्ये झोडपून काढणार असल्याचे एक भयानक चित्र या ठिकाणी दिसायला सुरुवात झालेली आहे. आजपासून मोठ्या पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होणार असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. आता सुरुवातीला तुम्ही बातमी देखील पाहिली असेल, त्या ठिकाणी पुढील पंधरा दिवस अजिबात पाऊस थांबणार नसल्याचं सांगण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्याच्या मनामध्ये चिंता लागले. परंतु मोठ्या पावसाला काल ते परवापासून सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्या ठिकाणी मागील आठवड्यापासून तुम्हाला तर माहीतच आहे, बुलढाणा असेल, बीड असेल, नंतर धाराशिव असेल, सोलापूर असेल, या जिल्ह्यामध्ये अक्षरशः पावसाने धुमाकूळ घातला आणि त्या जिल्ह्यामध्ये अनेक शेती पिकांचं भयंकर नुकसान झाल्याचं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं. त्या ठिकाणी नांदेड जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान झाल्याची बातमी देखील या ठिकाणी समोर आली आहे. त्यामुळं या दहा जिल्ह्यामध्ये आता पाऊ आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पाऊस कधी बंद होईल याची आतुरतेने तुम्ही वाट बघत असाल. त्यातच दहा जिल्ह्यामध्ये आता पाऊस बंद होण्याच्या मार्गावर असण्याची आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता दहा जिल्ह्याचे एक वाईट बातमी देखील समोर आली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये पंधरा दिवसासाठी पाऊस त्या ठिकाणी बंद होणार की नाही या ठिकाणी अशी शक्यता त्या ठिकाणी बंद होणार की नाही अशी शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. आता बघा, या दोन टप्पे पडलेत. आता दोन टप्पे महाराष्ट्रामध्ये पडलेत. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक वेगळीच परिस्थिती निर्माण झाल्यामुळे दोन टप्पे पडल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. ज्यामध्ये दहा जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे. उरलेल्या दहा जिल्ह्यामध्ये तुफान अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस पंधरा दिवस सलग पडणार असल्याची माहिती देखील या ठिकाणी वर्तवण्यात आले. आता बघा, या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये अरबी समुद्रामध्ये एक वेगळीच अचानक कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असल्यामुळे या दहा जिल्ह्यामध्ये डबल तीव्रतेचा रेड अलर्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आला आहे. आता बघा, तुम्हाला सांगायचं झालं तर त्या ठिकाणी माहीतच असेल, गेल्या आठवड्यापासून बुलढाणा असेल, बीड असेल, जालना असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल या जिल्ह्यामध्ये आठवड्यापासून भरापासून मुसळधार पाऊस पडतोय. तुम्हाला पण माहीत असेल, या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना चिंता लागली होती की नेमकं आता सोयाबीन कापूस पिके असेल ती नेमकी आता कधी काढायची. इथून पुढे सलग पंधरा दिवस या ठिकाणी पाऊस असाच राहिला तर सर्व पिकाचं नुकसान होऊ शकतं. परिस्थिती या ठिकाणी निर्माण होत असल्यामुळे प्रत्येक शेतकरी आता या चिंतेमध्ये, हातातोंडाशी आलेलं पीक वाया जातं की काय अशी चिंता आता शेतकऱ्याला वाटू लागलेली आहे. कारण सध्याला परिस्थितीला बघितलं तर तशी स्वरूपाची परिस्थिती डेंजर होऊन बसले. त्यातच आता हवामान खात्याकडून दहा जिल्ह्यासाठी मात्र आनंदाची बातमी या ठिकाणी देऊन टाकले. या प जिल्ह्यामध्ये पाऊस काही ठिकाणी बंद होण्याच्या मार्गावर आहे. तर ते पाऊस बंद होणारे जिल्हे कोणते आहेत, तसेच तुम्हाला लगेच दोन मिनिटाच्या आतमध्ये हे आपण सांगणार आहेत कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पुढील पंधरा दिवसासाठी अतिमुसळधार पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली. त्यामुळे सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. दोन तीन दिवस झाला आपण बघतोय, सातारा असेल, कोल्हापूर असेल, नांदेड असेल, बीड असेल, बुलढाणा असेल, सोलापूर असेल, जालना असेल, नंतर बीड असेल, या जिल्ह्यामध्ये अक्षरशः तुफान पाऊस कोसळतोय. अनेक शेतकऱ्याच्या घरामध्ये पाणी शिरले, अनेक शेतकऱ्याच्या गोठ्यात पाणी शिरले, जनावरे वाहून गेलेत. अनेक पाहायला गेलं तर अनेक नद्यांना शेतामध्ये पाणी साचले, त्यामुळं अनेक पिकाचं देखील नुकसान देखील झालेलं आहे. पण त्या ठिकाणी पूर येण्याचा पाऊस त्या ठिकाणी पडू लागलाय. तर काही जणांची जनावर वाहून गेलेत, काही जणांची पुरामध्ये काही लोक पुरामध्ये देखील अडकलेत, काही जणांच्या सोयाबीनचं नुकसान झालंय, कापसाचं नुकसान झालंय. आता बुलढाणा जिल्ह्यात जर विचार केला तर इतका मुसळधार पाऊस पडत होता की शेतकरी चिंतेमध्ये बसले होते की जालना जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये देखील कापूस असेल, सोयाबीन असेल या ठिकाणी पेरणी केली जाते. आता हे काढायचं कधी याबद्दल त्या ठिकाणी शेतकरी विचार करू लागलेत. आत्ताच धोक्याचा इशारा देखील सांगण्यात आलाय. आता काही जिल्ह्यामध्ये सोयाबीन पिकाचं उत्पादन चांगलं निघू शकतं, कारण दहा जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होण्याच्या म्हणजे बंद होण्याच्या मार्गावर आहे. तर काही जिल्ह्यामध्ये आता तुफान पंधरा दिवसासाठी पाऊस या ठिकाणी पडणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आल्याची सांगण्यात आले. आता बघा, पाऊस कोणतेच बंद घेण्याचं नाव घेत नाही असं देखील सांगण्यात आले. मग आता पाऊस कधी बंद होईल, तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस आहे, कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये पाऊस बंद पडण्याच्या मार्गावर आहे आणि कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये तुफान पाऊस इथून पडणार आहे, हाच प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल तर याचीच अपडेट तुम्हाला सांगण्यास मी सुरुवात करताय. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस पडणार आहे ते तर समजणारच आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना त्या प्रश्न पडलाय एवढा पाऊस जास्त का पडायला लागलाय, तर प्रत्येक प्रश्न पडलाय याचं उत्तर सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्ही आठवून बघा, तुम्हाला आठवतं बघा मे महिन्याच्या अवकाळी पावसाचा जो पाऊस होता सुरुवातीला तो प्रचंड पाऊस पडला. त्याचं कारण म्हणजे समुद्रावरील एक विशेष त्या ठिकाणी तापमान वाढत असल्यामुळे मे महिन्यामध्ये तुफान पाऊस पडलेला. गेल्या शंभर वर्षामध्ये कधीच अवकाळी एवढा मोठा पाऊस पडला नव्हता, तेवढा मोठा पाऊस मे महिन्यामध्ये सुरुवातीलाच त्या ठिकाणी पडला होता. त्यामुळे सुरुवातीलाच एक चुकीच्या मार्गाने झाल्याने याचाच परिणाम आता तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या वीस बावीस तारखेला पण जाणवला. आता या ठिकाणी सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तो देखील आपल्याला दिसू लागला. त्यामुळेच आता सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नेमकं दहा जिल्ह्यामध्ये अशा स्वरूपाचा पाऊस आहे, नेमकं दहा जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होणार आहे तर काही जिल्ह्यामध्ये पाऊस त्या ठिकाणी वाढणार आहे. आता तुम्हाला आठवतंय का बघा, चुकीच्या मार्गाने पाऊस त्या ठिकाणी सुरुवातीलाच पडलाय. त्यातच आता प्रत्येक महिन्यात त्या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान होऊ लागलंय. ऑगस्ट महिन्यामध्ये वीस तारखेला आणि बावीस तारखेला अशाच प्रकारचं त्या ठिकाणी नुकसान झालं. या महिन्यामध्ये पण शेवटच्या तारखेला अशा प्रकारचं नुकसान होत असल्याचं पाहायला मिळू लागलंय. आता बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये प्रत्येक जिल्ह्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलाय. तुमचा जिल्हा नेमकं कशामध्ये हे तुम्ही आता या ठिकाणी पाहायचं आहे. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, तुम्ही पेरला असाल आणि जिल्ह्यामध्ये तुमच्या कशा स्वरूपाचा पाऊस आहे या ठिकाणी जो अंदाज आहे त्या तुम्हाला लगेच आता या ठिकाणी सांगणार आहे. बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे ते आपण पाहूया. आता कोणते दहा जिल्हे आहेत तर दहा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पाऊस आठवड्याभरासाठी बंद होणार आहे. आता बघा सगळ्यात महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी सांगण्यात आले. बघा आज सगळ्यात जिल्ह्यात पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे. यामध्ये लातूर असेल, लातूर जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर थोड्याच दिवसामध्ये मोजके दोन तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे. लातूर जिल्ह्यातील सूर्यदर्शन होण्याच्या मार्गावर आहे. तसेच नांदेड जिल्हा असेल तर या नांदेड जिल्ह्यामध्ये देखील महत्त्वाचा यामध्ये वैतागलं शेतकरी पाहायला मिळालं आहे. या जिल्ह्यामध्ये देखील पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे तुमच्यासाठी आनंदाची बातमी असू शकते. त्यामुळे पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे बंद होण्याच्या मार्गावर आहे, ते तुम्हाला सांगणारच आहे. परंतु पुढील पंधरा दिवसासाठी ज्या जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होणार नाही, एकसारखा पाऊस पडणार आहे, ते जिल्हे कोणते आहेत हे पाहिल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका, कारण इथून पुढे पुढचा अंदाज अतिशय खूप महत्त्वाचा आहे. सोयाबीन, कापूस असे अनेक पिके काढणीला आलेले आहेत, त्यामुळे आता इथून पुढे लक्ष द्यायचं आहे. पुढचा जिल्हा सांगण्यात आला तो म्हणजे धुळे जिल्हा. या ठिकाणी नंदुरबार जिल्हा, अकोला जिल्हा हा पाऊस आता थोड्या दिवसामध्ये बंद होण्याच्या मार्गावर आहे. त्या ठिकाणी मुसळधार पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये आता वर्तवण्यात आला आहे या ठिकाणी बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा या जिल्ह्यामध्ये इथून पुढे पाऊस मुसळधार होणार असल्याची अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे. आता पुढचा जिल्हा सांगण्यात आला तो म्हणजे ठाणे आणि पालघर. ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये जर विचार केला इथून पुढचा पाऊस देखील मुसळधार पडणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्यानंतरचा विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचा रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील लवकर अति मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मुंबई, मुंबई शहर, उपनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुफान पाऊस पडणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. आता या ठिकाणी पुणे जिल्ह्याचा काय जो भाग आहे घाटमाथ्यावरचा, या भागात देखील तुफान पाऊस पडणार असल्याची माहिती देखील सांगण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेती पिकाची मोठी कामे जर करणार असाल तुम्ही परत एकदा हवामान खात्याकडून तसेच पंजाबराव डखसारख्या अनुभवी व्यक्तीकडून अंदाज घ्या, कारण तुम्ही शेती पिकाची मोठी कामे करत असतात. त्या ठिकाणी तुम्ही सोयाबीन काढणीला आला असेल, इतर पिके काढणीला आले असेल तर पावसाचा अंदाज तुम्ही घेत असाल तर अजून एकदा परत एकदा अंदाज अनुभवी व्यक्तीकडून घ्या आणि मग शेती पिकाची नवीन कामे तुम्ही करायची आहेत, कारण पावसाचा अंदाज अंदाज असतो, त्यामुळं अनुभवी चार पाच व्यक्तीकडून अंदाज डबल घ्यायचा आहे, मग शेती पिकाची कामे करायची आहेत. तुम्हाला जर अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी जे आपलं संभाजी अर्जुन तुरा यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.